नमस्कार, आपल्या मानवाधिकार न्यूज मध्ये मी डॉक्टर दीपेश पष्टे आपले सहर्ष स्वागत करतो. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
मोठी बातमी पालघरमधून आपल्या समोर येते. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने परराज्यातील मद्य विक्री वाहतुकीवर संयुक्त कारवाई. निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, डहाणू पालघर यांना 13 नोव्हेंबर रोजी मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने लगतच्या केंद्रशासित प्रदेशातून होणाऱ्या मद्य तस्करींवर आळा घालण्याकरिता विभागातून दिवस रात्र गस्त व करडी नजर ठेवली जात असताना 13 नोव्हेंबर रोजी निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, डहाणू पालघर विभागाचे निरीक्षक सुनील देशमुख, राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक, पालघर विभागाच्या अधिकाऱ्यांनी विभागात सापळा रचून कुर्झे ठाकरपाडा रोड, कुर्झे डॅमजवळ तलासरी येथे मारुती सुझुकी कंपनीची स्विफ्ट VXI गाडी क्रमांक DN 09 Q 0473चा थरारक पाठलाग करून जप्त केली आहे. गाडीत परराज्यातील अवैध मद्य मिळून आल्याने त्यांच्या विरुद्ध CR क्रमांक 175/2024 नुसार गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यात जप्त केलेल्या मुद्देमालाची एकूण किंमत 10,54,900 इतकी असून संबंधित आरोपी फरार झालेला आहे. यावेळी एक चारचाकी वाहन जप्त करण्यात आले आहे. तर सदर गुन्ह्याचा तपास विश्वजित आभाळे, दुय्यम निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, डहाणू 2, पालघर हे करतात.